नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. गद्दारांना पन्नास खोके आणि लाडक्या बहिणींना फक्त पंधराशे मते विकत घेण्याचा फंडा म्हणून राज्य सरकारने आता लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. पण पक्षांतर करणाऱ्या नगरसेवकांना पाच कोटी, पदाधिकाऱ्यांना किमान दोन कोटी, आमदार खासदारांना पन्नास ते शंभर कोटी हे दरपत्रक असताना राज्यातील असहाय्य लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये हा कुठला न्याय? त्यामुळे राज्यातील भगिनींना सध्या हे पंधराशे रुपये जरूर घ्यावेत, मात्र राज्यात ठाकरे सरकार येताच या पंधराशेमध्ये भरघोस वाढ होईल याची खात्री बाळगा, असा विश्वास ठाकरे गटानं व्यक्त केलाय. लाडकी बहीण योजनेत अनेक अटी शर्ती नियम पार केल्यानंतर पदरात फक्त पंधराशे रुपये पडतील आणि हे पैसे नंतर मिळतच राहतील याचीही गॅरंटी नाही. त्यामुळे हे सरकार विधानसभेत पराभूत होईल आणि लाडक्या बहिणींनाच त्याचा ल-, प-, पराभव करतील असा दावा करतानाच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच त्यांच्या टोळक्यांनी पंधराशे रुपयात घरची चूल पेटवून दाखवावी असं आवाहनही ठाकरे गटानं केलंय.
म्हणजे पाडापाडीच्या राजकारणामध्ये युतीला काय महत्व राहिलं? ज्याच्या जागा जास्त होतील नाही, आधी ठरवा आणि चला पुढे, मला काही हरकत नाही त्याच्यामध्ये, ठरवा आधी. योजना दूत म्हणजे सरकारच्या योजना या घरोघरी पोचण्यास पोचवण्यासाठी पन्नास हजार दूत हे यांचेच चेले चपाटे असतात. पन्नास हजार दूतांना दहा हजार रुपये पर मंथ, म्हणजे लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये, आणि यांना पोचव यांना पोचवायचं नाही, ते आपल्याला पोचवायचं, पण यांच्या योजना पोचवणाऱ्याला दहा हजार रुपये. मग त्या दूतांची खोटी नावं दिली जातील, त्याच्यातनं पैसा ओरबाडला जाईल. आणि हा सगळा घोळ जो आहे, हा सगळा जो गोंधळ आहे, हा पुढे चालू ठेवायचा. ज्याप्रमाणे लोकसभेच्या निवडणुकीत मोदी रथ, मोदी सरकार, मोदी सरकार गावागावात अडवले. मोदी सरकार की भारत सरकार? आम्हाला भारत सरकार पाहिजे, मोदी सरकार नकोय, आज सुद्धा नकोय.